बऱ्याच कपलमध्ये कधी कधी दोघांची चॉईस सेम असते तर कधी कधी खूपच जास्त डिफरंट असते. इथे आमच्या दोघांची एक चॉईस तर मिळते की आमच्या दोघांनाही फिरण्याची खूप आवड आहे. हॅलो, मी आहे रोहिणी आणि मी आहे विदर्भाची सून. आज मी चाललेली आहे माझ्या गावी इसापूरला आणि इसापूरला डॅम पण आहे, धरण, जे की महाराष्ट्रातलं चौथं सगळ्यात मोठं डॅम म्हणून ओळखलं जातं. तर आम्ही तिकडेच जायला निघालो होतो. संडेला चक्क दोन वाजता आमचा प्लॅन झाला होता आणि अडीच तास लागतात आमच्या गावी जायला. थोडंसं गाडीचं काम निघालं, त्यानंतर आम्ही गेलो तर वसमतला ही उघडी नदी आहे जिला की पूर आला होता आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं जे की विटीचा कारखाना वगैरे आहे तो पूर्ण हे झाला होता. आणि इथे गेल्यानंतर बघितलं तर डॅमवर खूप जास्त गर्दी होती आणि खूप दुरून दुरून लोक इथे बघायला आलेले होते. आणि हे जे धरण आहे हे तीन जिल्ह्याला पाणी पुरवतं, यवतमाळ, हिंगोली आणि नांदेड. आणि हे धरण जे आहे पूर्णपणे मातीचं बनलेलं आहे. याचं बांधकाम सुरू झालं होतं एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे ब्याऐंशीला हे काम पूर्ण संपलेलं आहे. आणि खूप मोठं धरण आहे, चौदा पंधरा दरवाजे चौदा दरवाजे आहेत आणि त्यापैकी तेरा उघडलेले होते. आणि आम्ही ठरवलं होतं की ज्यावेळेस इसापूरचे दार ओपन होतील आपण त्यावेळेस नक्की भेट द्यायला जाऊ. माझं सासर आहे, मी खूप कमी म्हणजे मी एकच दिवस एक दिवस पण पूर्ण राहिलेली नाही आहे इथे. आणि खूप खूप म्हणजे सगळीकडे पाणीच पाणी आहे आमच्या गावामध्ये, पाण्याची कसलीही कमी नाही आहे. आणि बघू शकतो तुम्ही किती निसर्गरम्य वातावरणामध्ये हे धरण आहे. सगळीकडे एक दाट जंगल झाडी, यामध्ये कमीत कमी पंचेचाळीस गाव पाण्यामध्ये पुरामध्ये गेलेले आहेत त्यावेळेस जेव्हा पूर चालू झालं होतं तेव्हा. पेनगंगा नदीवर बांधलेले हे धरण आहे, खूप मोठं धरण आहे आणि खूप छान आहे. मेन म्हणजे हे त्या काळामध्ये मातीवर बांधलेलं आहे. आणि इथे दोन एक मंदिर पण आहे महादेवाचं आणि एक मोठा दर्गा पण आहे म्हणे, मी काही बघितलेलं नाहीये. त्यानंतर आम्ही खाली जाऊन बघितलं, पायऱ्या थोड्याशा अवघड होत्या पण मी उतरले. पण कोणती गोष्ट माझ्यासाठी तर अशक्य नाही. आणि आणखीन आम्ही थोडंसं जवळून धरण बघितलं आणि टाईम आमच्याकडे खरंच खूप कमी होता. पण काय झालं की इथून निघून नाही वाटत होतं घरी जायला. इतकं छान, इतकं शांत वातावरण होतं आणि बरेच लोक इथं होत्या. त्यानंतर आम्ही थोडंसं आमच्या गावामध्ये गेलो, यांच्या काकांकडे गेलो आणि परत येता येता परत आम्ही थोडा वेळ धरणावर थांबलो आणि परत इथून एक आम्ही व्हिडिओ वगैरे घेतले. इथे तुम्हाला यायचं असेल तर हिंगोली किंवा याच्यात सध्याला कळमनुरी साईडने या, कारण की बर सगळ्याच नदीला जवळपास पूर आलेला आहे, तर रस्ते बरेच सारे बंद झालेले आहेत. आणि आम्हाला वापिस जाण्यासाठी हाच एक रस्ता होता, तर आम्ही गावात जाऊन परत वापिस आलो आणि परत थोडा वेळ इथे थांबल्यानंतर घरी जायला चांगलाच आम्हाला उशीर झाला होता, संध्याकाळ झाली होती. मला कुठल्याही गोष्टीमध्ये भरपूर सपोर्ट करतात, कधी हा विचार पण नाही करत तुला नाही जमणार, ते जमतील, तुला होणारच, त्या गोष्टीचा मला फुल सपोर्ट आहे. त्यामुळे मी इतकं बिनधास्तली जीवन जगते ह्याचंच कारण आहे. बरेच जण मला विचारतात.